Shripad Raj शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजच्या शुभ अशा दिवशी हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तुमचे परम भाग्य म्हणून आज श्रीपाद प्रभूंचा हा संदेश तुमच्या समोर आला आहे. चुकूनही वगळण्याचा प्रयत्न करू नका, शेवटपर्यंत ऐका. तुमच्यावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहील यात तीळ मात्र शंका नाही. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. आजचा संदेश श्रीपाद श्रीवल्लभ यांचा दिव्य उपदेश. कुरुगट्टी येथे श्रीपाद प्रभूंच्या सत्संगासाठी अनेक भक्त मंडळी बसले होते. या सर्व साधकांना उद्देशून प्रभू म्हणाले, हे श्रोते हो, अन्यन्य भावाने मला शरण येणाऱ्या साधकांचे मी सदैव रक्षण करतो. हा देश काळ माझ्या हातातील चेंडूप्रमाणे आहे. कोठेही होत असलेल्या, भूतकाळात घडलेल्या आणि भविष्यकाळात होणाऱ्या घटनांना मी बदलू शकतो. मी देश काळाचा शास्ताच आहे. तुमच्यातील चैतन्याच्या संस्काराच्या दर्जानुसार तुम्हाला माझ्याबद्दलचे ज्ञान होईल. सर्व धर्माचा परित्याग करून तुमच्या अंतरंगातील अंतर्मया रूपात असलेल्या मला अनन्य भावाने शरण आल्यास, माझ्या आदेशानुसार कर्माचे पालन केल्यास मी तुमचा सर्व भार वाहून तुम्हाला जीवनमुक्त करीन. केवळ माझ्या शब्दानेच मी सृष्टीमध्ये शासन करतो. त्यामुळे मीच सरस्वती रूपाने प्रसिद्ध पावेन. कलियुगातील मानव हा हिरण्यकश्यपूसारखा असेल. त्याच्या समस्या, भाव आणि आचार विचार या सर्वच गोष्टी अत्यंत कठीण स्वरूपाच्या असतील. त्यांना प्रकृती विज्ञानातील अनेक संशोधनांना यश मिळून हिरण्यकश्यपूसारखे वरदानही सृष्टीमातेकडून मिळेल. परंतु मला प्रल्हादासारख्या निष्पाप निरपराध भक्तांचे संरक्षणार्थ नृसिंहाचा अवतार घ्यावा लागेल. यासाठी मी नृसिंह सरस्वती या नामरूपाने अजून एक दिव्य अवतार घेऊन गंधर्वपूर नगरीत प्रसिद्ध होईन. एवढे बोलून श्रीपाद प्रभू ध्यानस्थ झाले आणि त्यांनी सर्व साधकांना सुद्धा ध्यानात जाण्यास सांगितले. श्रीपाद प्रभूंचे श्री दत्त स्वरूपात प्रकटन. श्रीपाद प्रभू बहुरूपी असून श्री दत्त स्वरूपात प्रकट होण्याचा तो मंगलमय दिवस होता. तो श्री दत्त प्रभूंचा आवडता वार गुरुवार होता.
दीक्षा दिलेल्या सर्व भक्तांना त्यांनी मंगलमय आशीर्वाद दिले. सर्व भक्तांनी मोठ्या श्रद्धा भावाने श्रीपाद प्रभूंचे भजन अर्चन केले. यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या पुढील कार्यक्रमाबद्दल विस्तृत माहिती सांगितली. श्री दत्त प्रभूंचे स्मरण करता क्षणीच ते भक्तांना दर्शन देतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात, असे त्यांनी भक्तांना सांगितले. दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभू सकाळीच श्री नृसिंह वर्मा यांच्याकडे गेले. तेथे त्यांचे मंगल स्नान झाले. स्नानानंतर वर्मांनी प्रभूंना खाण्यासाठी अनेक फळे दिले, परंतु त्यांनी केवळ एक केळेच घेतले आणि ते सुद्धा गोमातेस दिले. यानंतर प्रभू व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्या घरी गेले. तेथे सुद्धा श्रीपादांना श्रेष्ठी कुटुंबियांनी मोठ्या प्रेमाने मंगल स्नान घातले. येथे प्रभूंनी लोणी, दूध आणि साईचा स्वीकार केला. तेथे ते सर्वक्षम म्हणाले, माझे भक्त मला बोलवीत आहेत. पीठिकापुरम सोडून जाण्याची वेळ आता आली आहे, असे बोलून ते आपल्या आजोळी श्री बापन्नाचार्युलू यांच्या घरी आले. येथे सुद्धा त्यांच्या प्रेम मूर्तिस्वरूप आजीने त्यांना मंगल स्नान घातले. आजच्या दिवसाची विशेषता अशी होती की ज्या ज्या घरी ते गेले त्या प्रत्येक घरातील मातांनी त्यांना मोठ्या प्रेमभराने मंगल स्नान घातले. श्रीपाद प्रभूंनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा म्हटले होते, मी प्रत्यक्ष दत्तस्वरूप आहे आणि भक्तांची दुःखे, पीडा, यातना, अडचणी दूर करण्यासाठी मी अवतार धारण केला आहे. प्रभूंनी जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी निश्चित केलेल्या कार्यक्रमाची माहिती भक्तांना सांगितली. यानंतर ते स्वगृही आले. श्रीपाद प्रभूंचा पीठिकापुरम सोडून जाण्याचा निर्णय त्या सच्छिल्ल माता पित्यास कळला होता. त्यांनी श्रीपादांना परोपरी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आपल्या निर्णयावर अटळ होते. यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या विवाहाच्या प्रस्तावाबद्दल बोलण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, माता, तात, आजपर्यंत मी अनेक वेळा श्रेष्ठी आजोबांना, वर्मा आजोबांना अनघालक्ष्मी समवेत दर्शन दिले आहे. त्या दिव्य दंपतीने श्रेष्ठी आजोबांच्या अमराईत विहार केलेला सर्वांनी पाहिला आहे. हे पहा, माझे अनघालक्ष्मी समवेत असलेले दिव्य स्वरूप.
असे म्हणून प्रभूंनी त्या दिव्य स्वरूपाच्या दर्शनाचा लाभ आपल्या माता पित्यास घडवून आणला. ते अतिमंगल स्वरूप पाहून ते माता पिता अगदी भारावून गेले. त्यांच्या मुखातून शब्दच निघेना. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी अवधूत स्वरूपात आलो असताना सांगितले होते की माझ्या विवाहाचा प्रस्ताव मांडताच मी घर सोडून निघून जाईल. एवढे बोलल्यानंतर श्रीपाद प्रभूंनी तेथे बसलेल्या आपल्या दोन थोर बंधूंना आपल्या दिव्य हस्ताने स्पर्श केला आणि कृपापूर्ण दृष्टीने त्या दोघांकडे पाहिले. काय ते आश्चर्य! तत्काळ अंध असलेल्या बंधूस उत्तम दृष्टी प्राप्त झाली आणि पायाने अधू असलेला बंधू अवंग्य होऊन चालू लागला. त्या दिव्य स्पर्शाने त्या दोघा बंधूंना ज्ञानप्राप्ती होऊन ते ज्ञान तेजाने तळपू लागले. हे सर्व पाहून श्रीपादांच्या माता पित्यास अजून एका सुखद धक्क्याचा अनुभव आला. याच वेळी श्रीपादांचे आजोबा आणि आजी आले. त्यांच्या समवेत श्रेष्ठी आणि वर्मा दंपती सुद्धा आली. त्यामुळे घरात एक आनंदाचे वातावरण पसरले. श्रीपाद प्रभू सर्वांबरोबर थट्टा मस्करी करीत बोलत होते. सुमती महाराणी त्यावेळी म्हणाल्या, बाळा श्रीपादा, तू सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून जाईन असे म्हणाला होतास. तू अजून व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या घराची दूध बाकी, वत्सबाईची दूध बाकी, मल्लादींचे दूध बाकी पूर्ण केले नाहीस. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, आई, तू म्हणतेस ते खरे आहे. या तीन वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही. मी जरी विसरलो तरी तू मला आठवण करून दे. त्यांच्याकडून योग्य ती सेवा घेऊन मी त्यांना वर प्रदान करीन. तुझ्या माहेरच्या कोणत्याही एका घरी मी जेवणासाठी येत जाईन, परंतु दक्षिणा मात्र स्वीकारणार नाही. तुझ्या माहेरची माणसे माझ्याशी अत्यंत वात्सल्यपूर्ण भावनेने वागवतात आणि मला जावई असे संबोधतात. मी मानवी नाते स्वीकारून त्यांच्याबरोबर जावयास शोभेल असे प्रवर्तन करीन. एवढे बोलून श्रीपाद प्रभू पित्याकडे वळले आणि त्यांना उद्देशून म्हणाले, तात, आपल्या घडीकोटा वंशात अनेक वर्षापासून वेद परंपरा चालू आहे. आता माझे दोघे ज्येष्ठ बंधू वेदशास्त्र संपन्न होऊन पंडित झाले आहेत. ते आपली वेद परंपरा चालवतील. घडीकोटा वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही. एवढे बोलून प्रभू काही क्षण डोळे मिटून बसले व नंतर म्हणाले, आपले श्रीधर शर्मा पुढील एका जन्मी समर्थ रामदास या नावाने एका महापुरुष होऊन महाराष्ट्र देशात जन्मास येतील. नृसिंह वर्मा छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्र राज्य स्थापन करून महाराष्ट्र राज्य स्थापित करून श्री समर्थ रामदासांचे शिष्यत्व स्वीकारतील.
हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना.